Brought to you by Chitale Bandhu.
नमस्कार, Mumbai Tak मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. वर्षभर आपण ज्या दिवसाची, ज्या क्षणाची वाट बघत असतो तो दिवस आलेला आहे. बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि अर्थातच दरवर्षी आपण ज्याच्याकडे जातो त्या आपल्या लाडक्या आवडत्या स्वप्नील जोशीकडे आपण आज आलेलो आहोत. सर्वात पहिले तर गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि कसं वाटतंय आज, म्हणजे बाप्पा अर्थात आलेले आहेत आणि हे दहा दिवस सगळ्यांसाठीच खूप छान आणि आनंदाचे, उत्साहाचे असतात. सो आज काय फिलिंग आहे, असं रिलॅक्स्ड वाटतंय का?
हो, रिलॅक्स तर द वाटतंच. म्हणजे आज उत्साह जास्त आहे, आनंद जास्त आहे. दीड दिवसासाठी बाप्पा येतात आपल्याकडे, सो मग काय करू काय नको, काय काय करू, हे पण करूया ते पण करूया. सो एक्साइटमेंट खूप जास्त आहे. हे चौऱ्याहत्तरावं वर्ष आहे बाप्पांच्या आगमनाचं आपल्या घरचं. तरी पण दरवर्षी असं होतं की अरे हे राहिलं, अरे हे नाही केलं. कारण हे दोन दिवस असे आहेत ज्याची आपण वर्षभर वाट बघतो. खरं तर सगळ्याच दहा दिवसांची, पण आपल्याकडे दीड दिवसाचे बाप्पा आहेत म्हणून मी दोन दिवस म्हणतोय. तर त्याच्यात असं होतं ना की काय सगळं करायचं आहे, सगळं करायचं आणि काय हे पण करूया ते पण करूया, असं करूया, अमुक करूया. सो खूप जास्त एक्साइटमेंट आहे.
म्हणजे Mumbai Tak चावडीवरती जेव्हा तुम्ही आमच्याकडे बैठकीसाठी जेव्हा आलेला होतात तेव्हा नवरा माझा नवसाच्या टीमसहच तू आला होतास आणि तेव्हा आपली सगळ्या गप्पा जप्पा मूवी संदर्भात त्या झाल्याच होत्या. मात्र तुझ्या घरी येणारा बाप्पाही नवसाचा आहे, सो ती काय स्टोरी आहे?
<laughs> ती स्टोरी आहे माझ्या वडिलांच्या जन्माचा नवस होता आणि त्यांचा जन्म पन्नासचा, पण ऑक्टोबरचा, त्यामुळे त्या वर्षीचा गणेशोत्सव होऊन गेला होता. त्यामुळे बाबांचा जन्म झाल्यावर एक्कावन्नपासून बाप्पाची स्थापना झाली आणि दोन हजार चोवीस सुरू आहे. त्यामुळे हे चौऱ्याहत्तरावं वर्ष आहे आणि नवसाचा बाप्पा आहे, बाबांच्या जन्माच्या नवसाचा बाप्पा आहे.
आता चित्रपटावर आलोच आहोत तर अर्थातच गप्पा झाल्या असल्या तरीही आज एक काय नवीन एखादा आम्हाला चित्रपटातला असा एखादा क्लू, एखादी हिंट की आम्हाला काय नवीन बघायला मिळणार आहे या सिक्वलमध्ये किंवा या पार्ट टूमध्ये?
नाही, मी पार्ट टू आज त्याचा हिरो कोण आहे ते सांगतो तुम्हाला. पार्ट टूमध्ये लोकांना असं वाटतंय की सचिन सुप्रिया हिरो हिरोईन आहेत का स्वप्नील हेमल हिरो हिरोईन आहेत. तर मी तुम्हाला सांगतो की पार्ट वनमध्येही आणि पार्ट टूमध्येही चित्रपटाचा नायक हा गणपती बाप्पा आहे, हिरो गणपती बाप्पा आहे. सो गण आणि ज्या चित्रपटाचा ज्या गोष्टीचा हिरोच गणपती बाप्पा आहे, ती गोष्ट चांगली नसली तर तरच नवल. हां,
सुपर्ब. गणपती म्हटलं की अर्थात सगळ्यात पहिले आपल्या डोक्यात येतं ते आपलं बालपण, कारण घरी म्हणजे अगदी मखर आणि सजावट करण्यासाठी शाळेतनं सुट्टी घेण्यापासून ते अगदी ऑफिसमध्ये सुट्टी टाकण्यापर्यंत सगळ्या गोष्टी आपण करत असतो बाप्पासाठी.
तुझी अशी कुठली एक आठवण आहे? छान आठवणी तर असतातच, मात्र असा एखादा क्षण आपल्या आयुष्यात येतो जेव्हा आपल्याला असं वाटतं की ह्या क्षणाला बाप्पा माझ्यासाठी धावून आलेला आहे किंवा साक्षात मला बाप्पाच भेटला बाबा एका व्यक्तीच्या रूपात असेल किंवा एखाद्या इन्सिडेंटमधून, असा कुठला क्षण तुला आठवतोय का जेव्हा आयुष्यात तुला बाप्पाची सुंदर साथ मिळाली?
असे अनेक क्षण आहेत. असं असं एक क्षण सांगणं खरंच खूप कठीण आहे. तो अन्याय आहे माझ्यावर असं मला वाटतं, कारण पदोपदी असं वाटतं की देव आपल्या पाठीशी आहे, पदोपदी जाणवतं की देव आपल्याबरोबर आहे. आणि बालपणीच्या आठवणी म्हणशील तर मला असं वाटतं की हा प्रश्न मला कमी आणि माझ्या आईला जास्त आहे. आईशी बोलूया?
हो, ॲब्सोल्युटली. तर जसं आम्ही म्हणत होतो की बाप्पाच्या आठवणी किंवा स्वप्नीलच्या लहानपणीच्या काय आठवणी आहेत ते जाणून घेण्यासाठी स्वप्नीलपेक्षा आपण त्याच्या आईंशी आज बोलणार आहोत आणि काकूंकडनं आपण जाणून घेऊयात की तेव्हाचा गणेशोत्सव कसा साजरा केला जायचा किंवा स्वप्नील किती खोडकर होता. म्हणजे आत्ता जसं आम्हाला त्याच्या चेहऱ्यावरती एक मस्ती दिसतेच कायम, मिश्किलपणा जो आहे तो त्याचा दिसतो, तसं लहानपणीही स्वप्नील तसाच होता का आणि तेव्हाचा गणेशोत्सव कसा होता?
तेव्हाचा गणेशोत्सव म्हणजे म्हणजे अगदी अवस अविस्मरणीय आहे. आता आम्ही इथे साजरा करतो, सगळे लोकं येतात, पण तो गणेशोत्सव आम्ही विसरू शकत नाही, कारण जन्मापासूनच आहे ना तिथलं सगळं. आणि दुसरं असं की स्वप्नील लहानपणी अजिबात खोडकर नव्हता, खूप गुड बॉय अजूनही आहेत तेव्हा ना, लहानपणीच काय, पण खूप कोऑपरेटिव्ह होता. त्याला म्हणजे माहीत जाणीव होती की आपली आई एकटीच आहे, आईची धावपळ आहे. बरं, उत्सवाचे बाबा सेक्रेटरी असायचे बरेचदा, त्यामुळे सगळं, आणि आम्ही तळमजल्यावर राहत होतो तिकडे, त्याच्यामुळे मग सगळेच जण हे लागलं जरा मोंदादाच्या घरून आणि ते लागलं, असं ते व्हायचंच म्हणजे. आणि ते आम्हाला आवडायचं, असं काही नाही की त्याचा काही त्रास नव्हता आम्हाला. आम्ही दोघंही आवडीने हे सगळं करायचो. पण स्वप्नील खाली मांडवात मांडव घालताना अरे ते जरा सुंभ दे रे, की स्वप्नील धावत धावत जाऊन देऊन यायचं, असं सगळीच म्हणजे आमच्या इथली छोटी मुलं त्या संस्कारातच आमच्या इथली सगळी मुलं मोठी झाली आहेत. त्यामुळे एक म्हणजे एका घरचा कार्यक्रम आहे असं ते व्हायचं.
मला सांगा, स्वप्नीलनी जेव्हा असं ठरवलं की आपण ह्या क्षेत्रात यायचंय, त्या वर्षीचा गणेशोत्सवाकडे असं तुम्ही काही मागितलं होतं का की बाबा अनसर्टनिटी आहे असते या फील्डमध्ये, तर स्वप्नीलला मदत कर, त्याच्या पाठीशी उभं राहा, असं असं तेव्हा काही झालं होतं का?
नाही, या क्षेत्रात आला म्हणून नाही, अदरवाईज दरवेळा देवाला नमस्कार करते तेव्हा हा एकुलता एकच असल्यामुळे देवाला दरवेळेसच सांगते की बाबा रे त्याच्या पाठीशी उभा राहा, त्याची काळजी घे, जे काय तू रक्षण करणार ते तूच आहे, आम्ही फक्त प्रार्थना करू शकतो. त्यामुळे याच्या या फील्डसाठी वगैरे असं काही नाही. आणि सुरुवातीला जरा मला असं वाटत होतं की बाई हा अभ्यास करेल की नाही किंवा काय, ह्याचा अभ्यास, कारण अभ्यासात भयंकर हुशार होता तो. दहावीला त्याच्या शाळेतनं पहिला आलेला आहे, लॉला पण त्या चांगलं, बी कॉमला पण त्याला चांगले मार्क्स आहेत. त्याच्यामुळे मला असं हा शिकला तर ब बरं होईल असं जास्ती. पण त्यांनी तेही केलं. आणि बाबाने फर्स्ट डेपासून त्याला सांगितलं होतं की तुला हौस आहे, हे करायचं असलं तर कर, अभ्यासावर त्याचा ज्या क्षणी परिणाम होईल त्या क्षणी मी हे सगळं पर बंद करीन. पण तो एकपाठी आहे परमेश्वर कृपेने, त्याच्यामुळे सगळं छान त्यांनी तेही मॅनेज केलं, हेही मॅनेज केलं, बाप्पाची कृपा.
स्वप्नीलचं लहानपण तर झालं, पण आता पुन्हा एकदा तुम्हाला मुलं तुम्ही वाढवताय. आता स्वप्नीलची मुलं नातवंड आहेत तुमची, त्यांच्याबरोबरचं तुमचं नातं कसं आहे आणि त्यांना तुम्ही काय सांगताय गणेशोत्सवाच्या निमित्ताने?
ॲक्च्युली स्वप्नील बरोबर जेव्हा हे केलं तेव्हा मी नोकरी करत होते, स्टेट बँकेत होते मी. स्वप्नील लहान होता ना, त्याला फारसा वेळ मी देऊ शकले नाही. पण आता रिटायरमेंट नंतर म्हणजे नातवंड दोघं आहेत, मग ते काय काय विचारतात, आजी हे असं का गं, ही ही काय गोष्ट आहे, मग ती गोष्ट सांगायची. माय म्हणजे राघवपेक्षा मायराचं आमच्या खूप आहे, तिला प्रत्येक गोष्ट जाणून घ्यायचं खूप. आजी हे असं का करतात गं, आजी याला काय, आणि तिला खूप आवड आहे या सगळ्याची, ती बरोबरीने सगळं करते. राघव म्हणजे आपण सांगू तेवढं, राघव मला प्लीज हेल्प कर ना, हे भर भरू लागायला, हो आजी करतो. पण मायरा आमची म्हणजे अगदी सगळं तिला फार जाणून घ्यायचं असतं, आवडतं, जाणून घ्यायचं असतं, आजीला मदत करायची असते. आणि राघव मुलगा असल्यामुळे थोडं खेळण्याकडे लक्ष आहे आणि लहानही आहे. मायरा आता आमची मोठी झाली, गुणी गुणी अगदी स्वप्नीलची लेक शोभते अशी आहे.
स्वप्नील, तुझ्याकडे पण मी येईन याच नोटवरती की तू तुझ्या आईला, म्हणजे तुझी आई तुझ्याबरोबर जशी होती आणि तुझ्या आईला तू पुन्हा एकदा आईच्या रूपात बघतोयस तुझ्या मुलांसाठी, सो या तुझ्या आईमधला हा बदल कसा झाला एवढ्या वर्षांमध्ये, तो जाणवतोय जाणवतोय का तुला की तुझ्याशी जरा जास्त स्ट्रिक्ट होती, मुलांबरोबर जरा प्रेमळ आहे, असं काही?
ते दुधापेक्षा साय प्रिय असतेच ना, त्याच्यात काही हे नाही, त्यात काही तिची चूक नाही, तो मनुष्य स्वभाव आहे. पण मला असं वाटतं की आई आईने कधीच आई कधीच स्ट्रिक्ट नव्हती माझ्याबरोबर. आई नेहमी समजवायची. आई आईने मला म्हणजे एकदाही आईने माझ्यावर हात नाही उगारला आहे. आमच्याकडे ती शिस्त होती वडिलांची की मुलांना हा जर तुम्ही सांगून समजवू शकत नसाल तर तो तुमचा कमीपणा आहे, मुलांचा नाही. तुम्हाला नीट समजवता येत नाही आहे. हात म्हणजे मारून समजवणं हे त्याचं उत्तर नाही, तुम्ही समजवण्याची पद्धत वेगळी करू शकला पाहिजे. आणि ते आईबाबांनी पाळलं. म्हणजे इतके वर्ष झाली, म्हणजे आईने एकदाही माझ्या अंगावर हात नाही उगारला. आम्ही पण तो प्रयत्न करतो की मुलांवर हात, एखाद्या लिनाचा रट्टा पडतोच आहे ना, पण <laughs> आम्ही ट्राय करतो की <laughs> मायरा बघ मायरा, एखादा लिनाचा रट्टा पडतो नाही असं नाही, पण पण <laughs> आणि बाबी ओरडतो, बाबी बाबीची शिस्त आहे. पण आई आईबाबांचं असणं नातवंडांबरोबर मला असं वाटतं की मी आणि लीना खूप भाग्यवान आहोत, कारण ज्या घरात आजी आजोबांचं वास्तव्य आहे त्या घराची मजा वेगळी आहे. आणि म्हणजे रादर आम्ही असं म्हणतो की आईबाबांचं घर आहे, मी लीना आणि मुलं त्याच्यात राहतो. आणि ही हा छोटासा फरक आहे लाईनीमधला, पण त्याच्यामागची भावना खूप महत्त्वाची आहे. कारण मुलांना पण हे कळतं की हायरार्की काय आहे घरातली, की आजी आजोबा, मग आई बाबा, मग आम्ही दोघे. आणि कसं होतं ना, नातवंडांचं ते वेगळंच नातं असतं ना आजी आजोबांबरोबर. त्यामुळे एखादी गोष्ट जर आईबाबांनी सांगितली तर ती शिस्त होते. तीच गोष्ट जर आजी आजोबांनी सांगितली तर त्या शिस्तीचं रूपांतर आपोआप संस्कारात होतं.
आणि मी म्हटलं की हे करू नकोस, तो राघव ऐकेल अशी गॅरंटी नाही. पण आजी त्याला म्हणली की राघू करू नको बाळा, तर तो म्हणतो ओके आजी नाही करणार तू सांगते. इतकं मला असं होतं की ए अरे हेच सांगतो ना मी तुला, अर्धा तास झाला. पण ते वो बॉन्डिंगही अलग होतं ना. पहिला मित्र आजी आजोबा ना, म्हणजे प-, नातवाचा पहिला मित्र आजी आजोबा, सो मित्र आहे ना ते म्हणजे. तर ती I think me and Leena are very lucky आणि व्हेरी ब्लेस्ड. आणि अशी घरं ब्लेस्ड आहेत ज्या घरांमध्ये, अ, थोरा मोठ्यांचा आशीर्वाद लहान मुलांना मिळत राहतो.
मायराशीही आपण थोडंसं बोलूयात. मायरा, किती जसं बाबा म्हणत होता की किती किती ओरडा खातेस तू आईचा, आणि आज खाल्लायस का की आज सकाळपासून बाप्पा येण्याची गडबड आहे तर मग असा काही गोंधळ झालाय वगैरे आणि तू मस्ती करतेस?
आज तर असं काही नाही झालं, पण नेहमी थोडा थोडा पडतो. जास्त तर आता मोठी झाली तर नाही पडत.
आणि राघवला?
राघवला राघवला किती ओरडा पडतो रे आईचा?
राघव
राघव नाही पडला.
खोटा.
ए नाही पडला.
दात कसा पडलाय तो? आईनेच पाडलाय. कसा पडलाय? ठोसा म्हणून पाडला आईने.
आईनी आईनी पाडला दात? हो, काय रे, काय केलंस तू?
हे खूप हालत होतं म्हणून मला जेवताना खूप अनकम्फर्टेबल होत होतं, म्हणून मी आईस्क्रीमसाठी त्याला काढून टाकलं.
आई शपथ, आईस्क्रीम आईस्क्रीम बरोबर काढलं?
नाही, आईस्क्रीमसाठी.
आईस्क्रीम साठी काढून टाकलंस. अच्छा. आणि मग आज, हो बरोबर, लीना बरोबर, लीना डेंटिस्ट आहे. बरं, मग आज तुम्ही दोघांनी काय मागितलंय बाप्पाकडे यावर्षी? बाप्पा दरवर्षी येतो तुमच्या घरी, पण यावर्षी अशी काही स्पेशल विश आहे का तुमची?
मी फर्स्ट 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 रँक मागितली ऑलिम्पियाड्समध्ये.
फर्स्ट रँक मागितली ऑलिम्पियाडमध्ये. हा,
पण त्याच्यासाठी अभ्यास करावा लागेल.
झालं माझं पहिलं ऑलिम्पियाडचा अभ्यास.
अरे ते दोघे टॉपर्स आहेत दोघे तिच्या शाळेत.
सुपर्ब. आणि तू काय मागितलं?
मी पण तेच मागितलं.
ते खोटं आता म्हणलं टॉय मागितलं म्हणून, ते तिने सांगितलं तर
मी पण तेच मागितलं. हो, कारण की मला माझा पेपर स्कूलच्या पेपर्समध्ये आउटस्टँडिंग मिळतं सारखं.
त्यामुळे असं अशी एक गोड यांची फॅमिली आहे आणि अतिशय त्यांच्या लहानपणीच्या आठवणी असतील, स्वप्नीलच्या असतील, मुलांच्या असतील, त्या सगळ्याच आठवणी आपण आज घेतलेल्या आहेत, त्यांच्याशी आपण गप्पा मारलेल्या आहेत. आणि हेच त्यांचं गोड नातं जे आहे ते असंच राहावं आणि नात्यातला गोडवा त्यांनी जो जपलेला आहे तो असाच त्यांनी जपत राहावा यासाठी चितळे बंधूंकडून आपण त्यांना एक छोटंसं गिफ्ट देतोय. सो आमच्याकडून तुम्हाला सगळ्यांनाच हे gift.
Thank you. Thank you very much.
Thank you so much Swapnil दादा की तू आम्हाला आज हा तुझा वेळ दिलास आणि काकू तुम्ही आमच्याशी गप्पा मारल्यात त्याच्यासाठी. त्यामुळे Mumbai Tak बघत राहा आणि अशाच बाप्पा बरोबरच्या बाप्पा ज्यांच्या ज्यांच्या घरी आलाय त्या सगळ्यांशीच आपण गप्पा मारणार आहोत. सो Mumbai Tak सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचे व्हिडिओज असेच बघत राहा.